भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन ऐतिहासिक भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भवनाचे ऐतिहासिक भव्य भूमिपूजन सोहळा आयोजित केला आहे. तरी आपण या ऐतिहासिक वास्तूच्या भूमिपूजनास सहकुटुंब उपस्थित राहून या सोहळ्याचे साक्षीदार व्हावे ही नम्र विनंती. शुभहस्ते आमदार महेंद्र सदाशिव थोरवे, karjat खालापूर विधानसभा मतदारसंघ. निमंत्रक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन समिती, karjat तालुक्यातील सर्व बौद्ध बांधव.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री karjat विधानसभा मतदारसंघामध्ये श्री एकनाथजी शिंदे साहेब karjat शहरामध्ये, खोपोलीमध्ये अनेक विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभासाठी आले होते आणि त्यांनी कर्जतला पोलीस ग्राउंडच्या सभेमध्ये सांगितलं होतं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भवनासाठी पाच कोटीची त्यांनी घोषणा केली होती. त्यानुसार आमदार महेंद्र थोरवे यांच्या मागणीनुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांनी अल्पावधीतच ही वचनपूर्ती केलेली आहे आणि सहा ऑक्टोबरला आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं भूमिपूजन होत आहे. तमाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आणि तमाम नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की या भूमिपूजन कार्यक्रमासाठी आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे, असं मी जिल्हा प्रमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून मी आवाहन करतो.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.